Hi guys, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे ठीकच असणार. तर आजच्या व्हिडिओची सुरुवात मी केली आहे माझ्या झाडांपासून. ॲक्च्युली ना मी काय झालंय, माझे दोन झाड जे आहेत ना त्यां ते ना एकदम सुकल्यासारखे झाले आहेत. माहिती नाही, आजकाल पाऊस खूप पडतोय आणि ऊन नाही पडते, त्यांना ऊन नाही भेटतंय म्हणून असे झाले की काय रिझन आहे. म्हणून मी विचार केला मी त्यांना एकदा कंपोस्ट देईल. तर मी उगावचं वर्मी कंपोस्ट ॲमेझॉनवरून ऑर्डर केला आणि ते मला रिसीव्ह झालं. आणि त्याच्यानंतर मी बघा सगळ्या झाडांना थोडं थोडं वर्मी कंपोस्ट आहे जे देऊन दिलं. म्हटलं बघूया कसं होते, तर यांनी झाड कसे होतात. काही झाडं माझे ऑलरेडी चांगले आहेत, पण तरी त्यांना मी टाकून दिले वर्मी कंपोस्ट. बाकी बघू आता, मी तुमच्याशी शेअर करेलच पुढे की कसे त्यांचा रिझल्ट आलाय. तर मला दोन तीन दिवसापासून हे काम करायचं होतं, तर आज सकाळी मी लवकरच उठून हे सकाळी सकाळी करायला बसली, कारण की सकाळची कामं केल्यानं ना पटपट कामं होऊन जातात जे पण आपण डिसाईड केले आहे, नाहीतर मग सगळ्या कामांना लेट होतं. म्हणून आधी उठल्याबरोबर मी हे काम करायला घेतलं. आणि तसा आज थोडा वेळही होता, कारण आम्हाला आज गौराईच्या दर्शनासाठी जायचं होतं. तर दुपारी स्वयंपाक वगैरे काही करायचा नव्हता. तर मग विचार केला की आता सकाळी वेळ आहे तर मी हेच काम आधी करून घेते आणि नंतर मग नाश्ता करून आम्ही जाणार होतो गौराईच्या दर्शनासाठी. कुठे जाणार आहोत आणि त्या गौराई कशा आहेत हे पुढे तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तोपर्यंत व्हिडिओमध्ये कनेक्ट राहा. चला, माझ्या बोलता बोलता माझे झाडांना कंपोस्ट पण देऊन झालं आणि मी झाडांना पाणी देऊन दिलं, म्हणजे ते कंपोस्ट जे आहे पूर्ण त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होऊन जाईल. त्यानंतर ना चहा ठेवला होता, सकाळचीच वेळ होती, चहा ठेवला होता आणि इतका छान चहा झाला होता. वातावरण छान थंड होतं. आणि तुम्ही पण माझ्यासारखे चाय लवर आहे का कमेंटमध्ये मला नक्की सांगा. मी आणि माझे मिस्टर आम्ही दोघंही खूप चाय लवर आहे. आम्हाला कुठल्याही वेदरमध्ये काही असो आम्हाला चहा घ्यायला खूप आवडते. आणि हे बघा, मस्त गरमागरम चहा तयार आहे आणि मस्त अशा व्ह्यू सोबत मी सकाळी सकाळी छान चहा एन्जॉय केला. चाय विथ अ व्ह्यू खूपच छान वाटतो. त्यानंतर मी नाश्ता बनवायला घेतला. नाश्त्याला मी बनवणार होती उपमा. रेसिपी काही खास नाही आहे, सगळेच बनवतात तशीच आहे. फक्त एवढंच की मी जी शेंगदाणे आहे ते आधी तळून घेते आणि जितक्याही व्हेजिटेबल्स माझ्या फ्रीजमध्ये अवेलेबल आहेत त्या मी सगळ्या ॲड करण्याचा प्रयत्न करते, कारण की अधिराजही खातो. तर मी शक्य होईल तेवढ्या व्हेजिटेबल्स यात ॲड करण्याचा प्रयत्न करते. स्पेशली मटार. मटार जे असतात ना, अधिराज असं दोन बोटांनी वेचून वेचून खातो, तर त्याला ते खूप आवडतात. म्हणून मी मोस्टली सगळ्याच नाश्त्यांमध्ये मटार ॲड करत असते. आणि मी एक टिप तुम्हाला इथे देईल की जेव्हाही आपण गरम पाणी उपम्यामध्ये ॲड करतो ना, तेव्हा असं झाकण ठेवून ॲड करायचं, म्हणजे ते उडत नाही, आपली गॅसही खराब होत नाही आणि भिंतीवर पण उडत नाही.
त्यामुळे मी नेहमीच असं लीड ठेवूनच पाणी त्यामध्ये टाकत असते. आणि बघा माझा उपमा रेडी झाला. आणि जे मी शेंगदाणे आधी तळून घेतले होते ना, ते मी सगळ्यात शेवटी वरून घालते, म्हणजे ते तसेच क्रिस्पी लागतात खायला. तुम्ही पण असेच करता का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा किती छान उपमा तयार झाला, चवीला पण एकदम टेस्टी झाला होता. आणि उपमा अधिराजला खूप आवडतो, तसाच मला आणि अधिराजच्या पप्पालाही खूपच आवडतो. तर मोस्टली आमच्या नाश्त्यामध्ये हा असतोच, आठवड्यातून दोन वेळा तरी आम्ही उपमा करतोच. आणि बघा टेक्स्चरही किती छान झाला होता आणि खूप मऊ झाला होता. आणि ना अजून एक टीप मी तुम्हाला देईल की उपमा झाल्याबरोबर तुम्ही सर्व करू नका, त्याला दहा मिनिटे तरी झाकून ठेवा, म्हणजे रवा छान फुलतो आणि उपमा छान लागतो. त्यानंतर आम्ही रेडी झालो. मी आधी अधिराजला तयार केलं आणि बघा त्याला तयार केलं की लगेच बाहेर जायचं असतं. आणि त्यानंतर मी पण छान रेडी झाली. आम्हाला गौराईच्या दर्शनासाठी जायचं होतं. तर बघा आम्ही निघालो गौराईच्या दर्शनासाठी. कारमध्ये थोडं लांब आहे आमच्या घरापासनं. तर रस्त्यातच आम्हाला थोडीशी भूक लागली होती, तर आम्ही मस्त नाचणीचे पापड एन्जॉय केले. तुम्ही बघू शकता अधिराजलाही भूक लागली होती. आणि त्यानंतर रस्त्यात जाता जाता वेदरही खूप छान होतं आणि असं वाटत होतं पाऊस येईल, पण पाऊस तर काही आला नाही. पण वेदर खूप छान होतं. आम्ही खूप म्हणजे जाताना खूप एन्जॉय केलं. आणि जाताना ना आम्हाला हा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा दिसला. हा जगातील सगळ्यात उंच पुतळा आहे. एकशे चाळीस फूट अशी याची उंची आहे आणि हा बोराडीवाडी मोशी येथे आहे. तुम्ही बघू शकता किती उंच आहे तो आणि इतकं नक्षीदार रेखीव पुतळा आहे ना, म्हणजे फोनमध्ये तेवढा व्हिडिओ क्लिअर आला नाही, पण जवळून बघायला खूपच छान आहे. आणि त्याच्या पायथ्याशी ना खूप असं किल्ल्याची प्रतिकृती केलेली आहे आणि त्याच्यावर हा पुतळा उभा आहे. येत्या चौदा सप्टेंबरला याची मानवंदना आहे, त्यासाठी खूप भव्य असा कार्यक्रम आयोजित केला आहे. तर तुम्ही पण तिथे जाऊन बघू शकता. नंतर आम्हाला जिथे जायचं होतं ना तिथे आम्ही पोहोचलो आणि बघा किती सुंदर गौराई आहेत ना, म्हणजे यांना बघून ना एकदम मनातच भरून जातात ह्या. आणि आपण खरंच यांना कधी एकदा बघितलं ना विसरू शकत नाही. किती छान ते नैवेद्य, किती छान मुखवटे आणि ते डेकोरेशन सगळंच अगदी मनात भरल्यासारखं आहे. आम्ही इथे जाऊन दर्शन केलं आणि जेवण केलं. त्यानंतर एक दोन फोटो क्लिक केले. त्यानंतर आम्ही घरी परत यायला निघालो. खरंच खूप मन प्रसन्न झालं या गौराईंचं दर्शन करून. आणि येताना ना आम्ही परत छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा हा एकदम निरखून बघितला आणि खरंच खूप छान आहे तो. तुम्ही हा बघितला आहे का? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत take care and bye bye.
Thank you for watching.